नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा, आनंदाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या 3 जानेवारी 2026 वार आहे शनिवार आणि याच दिवशी शाकंभरी पौर्णिमा साजरी केली जाणार आहे. या पौर्णिमेला पौष पौर्णिमा असं देखील म्हटलं जातं. याचा प्रारंभ 2 जानेवारी सायंकाळी 6:54 होईल आणि समाप्ती 3 जानेवारीला दुपारी 3:33 होईल. त्यानुसार शाकंभरी पौर्णिमा म्हणजेच 3 जानेवारीला शनिवारी साजरी करायची आहे. ही पौर्णिमा खास करून शाकंभरी देवीला समर्पित आहे. याच दिवशी शाकंभरी नवरात्रीची समाप्ती होते. शाकंभरी देवी ती देवी आहे जी संपूर्ण पृथ्वीवर अन्नाची कमतरता दूर करते. तिने आपल्या शरीरातून भाज्या निर्माण करून पृथ्वीवरील सर्व प्राण्यांना अन्न दिलं, म्हणूनच तिला शाकंभरी पौर्णिमा असं म्हटलं जातं. या दिवशी तिची पूजा केल्याने घरात समृद्धी येते आणि जीवनात सकारात्मक बदल घडतात. जर तुमच्याकडे शाकंभरी देवीची मूर्ती नसेल तर त्या दिवशी अन्नपूर्णा देवीची पूजा करणं हे देखील शुभ ठरतं, कारण अन्नपूर्णा देवी देखील अन्न आणि समृद्धीची देवी आहे. शाकंभरी पौर्णिमा ही नवीन वर्षाची पहिली पौर्णिमा आहे, त्यामुळे तिचं महत्त्व खूप जास्त आहे. हा दिवस भक्तांसाठी एक अत्यंत पवित्र आणि शुभ दिवस आहे, कारण यामुळे पापांचा नाश होतो आणि सुख समृद्धी मिळवण्यासाठी मार्ग खुला होतो. देवीच्या आशीर्वादाने जीवनातील कष्ट आणि संकट दूर होतात आणि म्हणूनच या दिवशी भक्त पूजा आणि व्रत करतात, ज्यामुळे त्यांना मानसिक शांती मिळते आणि जीवन अधिक सुखी होतं. देवीच्या कृपेने घरात आनंद आणि समृद्धी येते. या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय खास असा उपाय सांगणार आहे. उद्या शाकंभरी पौर्णिमेला तुम्हाला घराच्या मुख्य दरवाजावर विशेष पाणी शिंपडायचं आहे. या पाण्याचे फायदे खूप मोठे आहेत. जेव्हा तुम्ही हे पाणी शिंपडता तेव्हा घरातली भांडणं, अडचणी, आजारपण, साडेसाती आणि इतर संकट दूर होतात. पाणी हे शिंपडल्यामुळे घरात धन आणि समृद्धी येते. कुटुंबातील दरिद्रता नष्ट होऊन 7 पिढ्यांचं दारिद्र्य संपतं आणि कुटुंबाची प्रगती होत राहते. तर हे कोणतं पाणी आहे जे तुम्हाला घराच्या मुख्य दरवाजावर कधी शिंपडायचं आहे आणि याच दिवशी अजून कोणते प्रभावी उपाय करायचे आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तसेच खाली असलेल्या हाईप बटनवर सुद्धा क्लिक करा.
तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे, जो तुम्हाला उद्या शाकंभरी पौर्णिमेला संध्याकाळी करायचा आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की पौर्णिमेची समाप्ती 3 जानेवारीला दुपारी 3 वाजून 33 मिनिटांनी होणार आहे, मग हा उपाय आपण संध्याकाळी कसा करायचा? तर पहा, ज्योतिषशास्त्रानुसार जेव्हा सूर्य एखाद्या तिथीला पाहतो तेव्हा ती तिथी आपल्याला गृहीत धरूनच साजरी करायची असते. म्हणूनच शाकंभरी पौर्णिमा संपूर्ण दिवसभर असणार आहे आणि तुम्ही हा उपाय संध्याकाळी नक्कीच करू शकता. तर हा उपाय करणाऱ्या घरात अखंड लक्ष्मी वास करत असते. आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की पौर्णिमा ही तिथी माता लक्ष्मीला समर्पित असते. या दिवशी आपल्या प्रत्येकाच्या घरात माता लक्ष्मी वास करते आणि तिच्या कृपेने घरात समृद्धी आणि धनाची वर्षा होत असते आणि म्हणूनच तिला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. जर तुमच्या घरात सतत आर्थिक अडचणी येत असतील, पैसा आलेला घरात टिकत नसेल किंवा तुम्हाला सतत इतरांकडनं पैसे उधार घ्यावे लागत असतील किंवा तुमचा व्यवसाय चांगला चालत नसेल तर हा उपाय तुमच्यासाठी खूप उपयोगी ठरेल. कधी तुमचं घर सतत भांडणाने, क्लेशाने भरलेलं असतं किंवा घरात आपत्ती किंवा आजारपण असतं तर या उपायाने त्या सर्व अडचणी दूर होतील. त्याचप्रमाणे जर तुमच्या मागे साडेसाती किंवा कोणतीही इतर परिस्थिती असेल तर हा उपाय केल्याने ती संपूर्णपणे नष्ट होईल. तुमच्या घरात इतका पैसा येईल की घरातील गरिबी आणि दरिद्रता नष्ट होईल. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या पौष पौर्णिमेला म्हणजे शाकंभरी पौर्णिमेला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद टाकून स्नान करायचं आहे, त्यामुळे आपलं शरीर, मन, आत्मा हा शुद्ध आणि पवित्र होतो. त्यानंतर विधिवत तुम्हाला देवघरातल्या देवांची पूजा करून घ्यायची आहे. धूपदीप अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. त्या कलशामध्ये स्वच्छ पाणी भरायचं आहे. त्यामध्ये थोडासा कापूर तुम्हाला बारीक करून त्या पाण्यामध्ये टाकायचा आहे आणि थोडीशी हळद टाकायची आहे आणि हे जे पाणी आहे तर ते तुम्हाला उंबरठ्याच्या बाहेर आणि उंबरठ्यावरती शिंपडायचं आहे. असं म्हटलं जातं की आपल्या घराचा मुख्य प्रवेशद्वाराचा उंबरठा हा आपल्या संपूर्ण घराशी खोल संबंधित असतो. याने सकारात्मक आणि नकारात्मक दोन्ही ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश करतात. यासोबतच सकारात्मकता वाढवण्यासाठी आणि नकारात्मकता दूर करण्यासाठी तुम्हाला असं हे जे पाणी आहे तर ते उंबरठ्याच्या बाहेर आणि उंबरठ्याच्या वरती तुम्हाला शिंपडायचं आहे. ज्योतिषशास्त्रीय महत्त्व समृद्धी आणण्याचं हे एक मोठं कारण आहे. कापूर जो असतो तर तो शुद्धीकरणाचा गुणधर्मातील एक महत्त्वाचा घटक मानला जातो. आपल्या सभोवतालची ऊर्जा शुद्ध करण्याची क्षमता यामध्ये खूप जास्त आहे असं म्हटलं जातं. आणि हळद जी आहे तर ती देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. हळदीचं पाणी शिंपडल्याने आपलं घर हे पवित्र होत असतं, त्यामुळे कुठलीही नकारात्मकता किंवा अशुभ प्रभाव जो आहे तर तो आपल्या घराच्या आजूबाजूला राहत नाही आणि घरामध्ये शांतता निर्माण होते. म्हणून असं हे पाणी तुम्हाला उद्या पौर्णिमेच्या दिवशी आपल्या घराच्या उंबरठ्यावर आणि उंबरठ्याच्या बाहेर मुख्य प्रवेशद्वारावरती शिंपडायचं आहे. त्यानंतर एक स्वच्छ कपडा घेऊन तुम्हाला ते पुसून काढायचं आहे आणि त्यानंतर उंबरठ्यावरती हळदीचं लेपन देखील तुम्हाला करायचं आहे.
तसेच उंबरठ्याच्या बाहेर एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा देखील लावायचा आहे. तसेच कुंकवाने आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती एक स्वस्तिक देखील काढायचं आहे. स्वस्तिकाचं काय महत्त्व आहे हे आता तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. स्वस्तिक हे मांगल्याचं आणि दारिद्र्य दूर करण्याचं साधन मानलं जातं, म्हणून स्वस्तिक काढायचं आहे. उंबरठ्यावरती सुद्धा तुम्हाला मधोमध एक स्वस्तिक काढायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा जो मी उपाय सांगणार आहे तर तो उद्या संध्याकाळी करायचा आहे. तर तुम्हाला संध्याकाळी काय करायचं आहे, 5 झाडाची एक एक पानं घ्यायची आहेत, म्हणजेच 5 झाडाची 5 पानं घ्यायची आहेत. वेगवेगळ्या झाडाचं एक एक पान तुम्हाला घ्यायचं आहे आणि एक तांब्याचा कलश तुमच्याकडे असेल तर तो घ्यायचा आहे, नसेल तर तुम्ही स्टीलचा घेतला तरीही चालेल, पण तांब्याचा असेल तर तोच घ्या. त्यानंतर तुम्हाला त्या तांब्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे आणि ही 5 झाडाची 5 पानं जी आहेत तर ती तुम्हाला त्या पाण्यामध्ये टाकायची आहेत आणि त्यानंतर हे जे पाणी आहे तर ते तुम्हाला रात्री चंद्रप्रकाशामध्ये ठेवायचं आहे. तुमची बाल्कनी असेल, टेरेस असेल, जिथे चंद्राचा प्रकाश येतो तर तिथे तुम्हाला चंद्रप्रकाशामध्ये हा तांब्या जो आहे तर तो ठेवून द्यायचा आहे. आणि जर तुमच्याकडे गंगाजल असेल तर थोडंसं गंगाजल सुद्धा तुम्ही या पाण्यामध्ये टाकू शकता, नसेल तर हरकत नाही. फक्त ही पानं तुम्हाला पाण्यामध्ये टाकून हा तांब्या तुम्हाला चंद्रप्रकाशामध्ये संपूर्ण रात्रभर ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी रविवार आहे, तर पहा पौष महिन्यातील रविवार आहे. पौष महिन्यातील रविवाराला खूप जास्त महत्त्व आहे आणि म्हणून तुम्हाला काय करायचं आहे, रविवारी सकाळी उठल्यानंतर स्वच्छ स्नान करायचं आहे, तो तांब्या उचलायचा आहे आणि त्यामध्ये जे पान आहे तर ती पानं तुम्हाला एका वाटीमध्ये काढून तुमच्या देवघरामध्ये ठेवायची आहेत. रविवारच्या दिवशी संपूर्ण दिवस तुमच्या देवघरामध्ये राहू द्या. सोमवारी ते तुम्ही निर्माल्यामध्ये टाकू शकता आणि जे पाणी तांब्यामध्ये आहे तर ते पाणी तुम्हाला घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती, उंबरठ्यावरती आणि उंबरठ्याच्या बाहेर आपल्या संपूर्ण घरामध्ये तुम्हाला शिंपडायचं आहे. आता हे पाणी शिंपडल्यानं काय होतं तर पहा, ज्योतिषशास्त्रानुसार चंद्र हा मनभावना, विचार आणि मानसिक स्थिती दर्शवतो, म्हणून चंद्रप्रकाशामध्ये ठेवलेलं हे पाणी जर आपण आपल्या घरामध्ये शिंपडलं तर आपल्या घरामध्ये शांतता निर्माण होते, घरातील बाधा, आजारपण, साडेसाती ज्या आहेत तर त्या सुद्धा दूर होतात आणि घरात पैसे येण्याचे सर्व मार्ग हे देखील मोकळे होतात. तर या पाण्यामध्ये सर्वात जास्त सकारात्मक ऊर्जा असते, एक दैवी शक्ती त्यामध्ये असते आणि या दिवशी माता लक्ष्मी पृथ्वीवरती भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी येत असते. त्यामुळे हे पाणी जे आहे तर ते अभिमंत्रित होत असते आणि म्हणून असं पाणी आपल्या घरात शिंपडलं तर आपल्या घरातील अनेक समस्या या दूर होतात. आणि तुम्हाला असं पाणी जे आहे तर ते उद्या आवर्जून शाकंभरी पौर्णिमेला आपल्या घरामध्ये शिंपडायचं आहे. तर अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. तुम्ही फक्त उद्याच्या पौर्णिमेलाच नाही तर प्रत्येक महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला हा उपाय करून बघा, 100% याचा रिझल्ट जो आहे तर तो तुम्हाला दिसून येईल. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये सतत पैशांच्या अडचणी येत असतील, इतरांकडनं उसने पैसे तुम्हाला घ्यावे लागत असतील किंवा तुम्ही कष्ट मेहनत करत आहे पण तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, जिथे तुम्ही 5 रुपये कमवता तिथे तुमचे 500 रुपये खर्च होत असतील तर तुम्हाला उद्या एक अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे. हा उपाय देखील तुम्ही उद्या सकाळी, संध्याकाळी किंवा दुपारी कधीही करू शकता.
तर तुम्हाला उपाय करण्यासाठी एक एक रुपयांची 11 नाणी घ्यायची आहेत किंवा तुम्ही 2-2 रुपयांची 5 नाणी घेतली तरी सुद्धा चालेल. फक्त तुम्हाला 11 नाणी घ्यायची आहेत. ही नाणी माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. माता लक्ष्मीला तुम्ही कोणताही फोटो पाहिला असेल किंवा मूर्ती पाहिली असेल तर माता लक्ष्मीच्या एका हातातून ही नाणी पडताना दिसतील, कारण नाणं हे लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे तुम्हाला 11 नाणी घ्यायची आहेत आणि सोबतच तुम्हाला थोडासा केसर घ्यायचा आहे. केसर नसेल तर तुम्ही थोडीशी हळद घेतली तरीही चालेल. एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे, तुमच्या देवघरासमोर तो अंथरायचा आहे आणि त्यामध्ये तुम्हाला 11 नाणी ठेवायची आहेत. थोडंसं केसर त्यावरती टाकायचं आहे किंवा त्यावरती थोडंसं हळदी कुंकू अक्षदा तुम्हाला अर्पण करायच्या आहेत आणि त्यानंतर तुम्हाला त्या सर्व वस्तू ज्या आहेत तर त्या लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधून घ्यायच्या आहेत आणि ती नाणी बांधून घ्यायची आहेत. त्यानंतर ही पोटली आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन माता लक्ष्मी समोर बसायचं आहे. छान तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावा, धूपदीप अगरबत्ती लावायची आहे आणि त्यानंतर तिथेच बसून तुम्हाला अष्टलक्ष्मीची नावं घ्यायची आहेत. अष्टलक्ष्मी म्हणजे लक्ष्मीची ही 8 रूपं आहेत आणि तर तुम्हाला म्हणायचं आहे आदिलक्ष्मी, धनलक्ष्मी, धान्यलक्ष्मी, गजलक्ष्मी, संतानलक्ष्मी, वीरलक्ष्मी, धैर्यलक्ष्मी, विजयालक्ष्मी आणि विद्यालक्ष्मी. तर ही रूपे संपत्ती, ज्ञान, धैर्य, संतती, विजय आणि भौतिक या आध्यात्मिक समृद्धीचे प्रतीक आहेत आणि म्हणून ही 8 लक्ष्मीची नावं तुम्हाला घ्यायची आहेत. माता लक्ष्मीला सांगायचं आहे की माझ्या घरातील सर्व आर्थिक समस्या या दूर होऊ देत आणि तुझा आशीर्वाद माझ्या कुटुंबावर कायम राहू दे, अशी मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि ही जी पोटली आहे तर ती तुम्हाला तुमच्या पैशांच्या ठिकाणी ठेवायची आहे. तिजोरीमध्ये ठेवा किंवा जिथे तुम्ही पैसे ठेवता त्या ठिकाणी तुम्हाला ही पोटली जी आहे तर ती ठेवायची आहे. आता ही पोटली किती दिवस ठेवायची आहे तर संपूर्ण वर्षभर ही पोटली तिथेच राहू द्या आणि पुढच्या वर्षी तुम्ही वर्षातल्या पहिल्या पौर्णिमेला ती नाणी काढून तुम्हाला पुन्हा अभिमंत्रित करायची आहेत आणि अशी ही पोटली बनवून पुन्हा तुम्हाला तिजोरीमध्ये ठेवायची आहे. तर हा उपाय सुद्धा नक्की करून पहा. हा उपाय सुद्धा इतका प्रभावी आहे की हा उपाय केल्याने पैसे येण्याचे सर्व मार्ग मोकळे होतील, घरातील गरिबी आणि दरिद्रता ही देखील दूर होईल. यानंतर पुढचा उपाय देखील तुम्हाला उद्या शाकंभरी पौर्णिमेलाच करायचा आहे. हा उपाय देखील तुम्ही लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी करायचा आहे. तर पहा, पौर्णिमेच्या दिवशी सकाळी 10:30 ते 11:30 या दरम्यान माता लक्ष्मी पिंपळ वृक्षावरती येत असते. पिंपळ वृक्षामध्ये ती वास करत असते आणि तुम्ही ऐकलं असेल की पौर्णिमेच्या दिवशी पिंपळ वृक्षाची पूजा ही आवर्जून करावी, कारण या झाडाच्या पानांमध्ये तिचा वास असतो आणि म्हणून उद्या सकाळी 10 ते 11:30 या दरम्यान तुम्हाला या पिंपळ वृक्षाला जल अर्पण करायचं आहे. तसेच तुम्हाला तिथे एक दिवा देखील लावायचा आहे आणि 11 प्रदक्षिणा करून तुम्हाला माता लक्ष्मीला आपल्या घरी येण्यासाठी आमंत्रित करायचं आहे आणि हा उपाय सुद्धा तुम्हाला करायचा आहे. तर बघा, फक्त मनोभावे श्रद्धेने हा उपाय तुम्ही करून बघा, नक्कीच माता लक्ष्मी आपल्या घरात अखंड वास करेल आणि लक्ष्मीच्या कृपेने तुमच्या घराची, कुटुंबाची वर्षभर आर्थिक भरभराट होईल.
त्याचबरोबर तुम्हाला उद्या शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी रात्री चंद्रोदय झाल्यानंतर दुधाचं अर्घ्य तुम्हाला चंद्राला द्यायचं आहे आणि हे दूध चंद्राला अर्पण करताना, अर्घ्य देताना तुम्हाला ओम शाकंभरी देवे नमः या मंत्राचा जप करायचा आहे. असं केल्याने शाकंभरी देवी आणि चंद्रदेव यांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. त्याचबरोबर या शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी आपल्या देवघरात असणाऱ्या अन्नपूर्णा मातेला तुम्हाला घरामध्ये जो काही स्वयंपाक तुम्ही बनवणार आहे तर त्याचा नैवेद्य हा आवर्जून दाखवायचा आहे. कारण अन्नपूर्णा माता ही देखील अन्नधान्याची देवता आहे आणि शाकंभरी देवी ही देखील अन्नधान्याची देवता मानली जाते आणि म्हणून तुम्हाला अन्नपूर्णा देवीला उद्या हा जो नैवेद्य आहे तर तो आवर्जून दाखवायचा आहे. तसेच या दिवशी घरामध्ये श्री सुक्तमचं पठण करावं, व्यंकटेश स्तोत्राचं पठण करावं, त्याचबरोबर महालक्ष्मी अष्टकमचं देखील पठण करावं. तर या दिवशी या सेवा ज्या आहेत तर त्या माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी अतिशय महत्त्वाच्या सेवा आहेत, तर या सेवा देखील तुम्ही करू शकता. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती तुमच्यासोबत मला शेअर करायची होती. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.